तिकडे आणि काय?
आपल्या सगळ्याला कल्पना आहे की आमदार साहेबांचं ऑपरेशन झालेलं होतं, त्यांना फिरण्याच्या बाबतीमध्ये काही अडचणी होत्या, तरी आमदार साहेबांनी आता जसं जसं रिकवर होत आहेत तसा तालुक्याचा दौरा चालू केलेला आहे. एखाद्याच्या आजारपणाचं सुद्धा राजकीय भांडवल करण्याची मनोवृत्ती जी आहे ती आपल्या काही लोकांची असते, ती दुर्दैवी आहे. परंतु आता शेतकरी अडचणीत आहे आणि त्याला मदतीची आवश्यकता आहे, त्याला धीर देण्याची आवश्यकता आहे. तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे अतिवृष्टी झाली आणि त्याच्यातून सलगच्या पावसामुळे पण नुकसान झालं आणि पुराच्या पावसामुळे पण नुकसान झालं. यामध्ये आता तहसीलदार येत आहेत, बी डी ओ येत आहेत, कृषी अधिकारी येत आहेत, आमदारांच्या सोबत त्या ठिकाणी हे सगळे पाहणी करतायत. त्यांनी आधी केलेलीच आहे, परंतु कुठेही शेतकऱ्याला आम्ही अडचणीत असलेल्या शेतकऱ्याला आम्ही एकटं पडू देणार नाही, त्याच्या पाठीशी आम्ही खंबीर आहोत आणि वेळ प्रसंगी त्या ठिकाणी संघर्ष करावा लागला तरी सुद्धा या शेतकऱ्यांना मदत करण्याच्या करता आमची संघर्ष करण्याची तयारी आहे. आणि सगळं पाहिल्यानंतर लक्षात येतंय की मोहोळ तालुक्यामध्ये जवळपास ऐंशी नव्वद टक्के नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे पंचनामे नीट झाले पाहिजेत आणि नुकसान भरपाई मिळवून देण्याचं काम राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा अर्थमंत्री आहेत, निश्चितपणे त्यांच्याकडून जास्तीत जास्त निधी नुकसान भरपाईच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना मिळेल याच्याकरता मी स्वतः प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, आता प्रत्यक्ष पंचनाम्यामध्ये ते स्पष्ट होईलच, परंतु आमच्या नजरेत जे येत आहे ते फार मोठ्या प्रमाणावर तालुक्यामध्ये बहुतेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे.